जय हिंद. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण खूप दिवसापासून एका परिपत्रकाची वाट बघत होतात, पण आजही आपल्याला निराशा बघायला मिळालेली आहे. आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सॉरी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून काही महत्त्वाची माहिती पी आर एन अनब्लॉकच्या संदर्भात मिळालेली आहे. अ, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पी आर एन अनब्लॉकच्या संदर्भात काही परिपत्रक काढण्याच्या दृष्टिकोनातून विद्यापीठाने पावलं उचलली होती, बट त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या कारणास्तव हे परिपत्रक एक नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध न होता ते सर्वसाधारण दिनांक पाच नोव्हेंबर पर्यंत प्रदर्शित होऊ शकतं. याबाबत विद्यापीठाकडून काही महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. तर हे परिपत्रक पाच तारखेलाच होईल का? आता त्याच्यातले काही विद्यार्थी म्हणतील किंवा काही प्राध्यापक म्हणतील पाच तारखेला तर गुरु नानक जयंती आहे, मग त्या दिवशी तर सुट्टी असेल, मग त्या दिवशी कसं काय होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, पाच नोव्हेंबर पर्यंत याचा अर्थ ते कदाचित तीनला पण येऊ शकतं, चारला पण येऊ शकतं किंवा सहाला पण जाऊ शकतं. It's depend on university. Okay, लवकर आलं तर ते परिपत्रक आपण देऊया, पण संबंधित विद्यार्थ्यांनी एक महत्त्वाची नोटीस गृहीत धरा की जोपर्यंत परिपत्रक येत नाही तोपर्यंत तुमचे परीक्षा फॉर्म भरले जाणार नाही. परिपत्रक आल्यानंतरच त्याच्यानुसार त्या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरली जाणार आहे. नेमकी कोणत्या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरले जातील ही देखील आपण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने पी आर एन अनब्लॉकच्यासाठी थोडासा पॉझिटिव्हनेस दाखवलेला आहे. विद्यापीठ सकारात्मक आहे. यामध्ये त्यांचा विचार असा चालू आहे की हे फक्त एन प्लस टू प्लस वनच्या संदर्भात न राहता हे जे विद्यार्थी दोन हजार पंधरा पॅटर्न पासूनचे आहे, ओके, म्हणजे जे विद्यार्थी शैक्षणिक वर्ष दोन हजार चौदा पंधरा पासूनचे आहेत किंवा त्याच्यापासून पुढचे आहे, तर त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात देखील हा निर्णय पॉझिटिव्ह होण्याची शक्यता आहे. तर त्या संदर्भात त्यांनी सांगितले की दोन हजार पंधरा पॅटर्न पासूनच्या एक किंवा दोन विषयात अनुत्तीर्ण असलेल्या आणि पॅटर्न चेंज झालेल्या अशा एकूण सोळा हजार विद्यार्थ्यांच्या संदर्भातही निर्णय घेण्याचे सर्व अधिकार हे विद्यापीठाच्या कुलगुरूंना देण्यात आलेले आहे. आणि युजीसीच्या या नियमाच्या अधीन राहून या विद्यार्थ्यांना देखील लाभ देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आणि या संदर्भात सविस्तर माहिती देणारं परिपत्रक विद्यापीठाकडून लवकरच काढले जाणार आहे, अशी माहिती एज्युवार्तामार्फत देण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला माहिती आहे की विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेने पी आर एन ब्लॉक करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतला असला तरी त्या संदर्भातले अधिकृत जे काही परिपत्रक आहे हे परिपत्रक येण्यासाठी आपल्याला काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. या परिपत्रकामुळे नगर, नाशिक, अहिल्यानगर किंवा नगर म्हणून त्याला आपण अहिल्यानगर म्हणूया, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील विद जवळजवळ शहाण्णव हजार विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठाने हे परिपत्रक घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र या पी आर एन चा जो काही लाभ मिळालेले जे काही विद्यार्थी आहे यांना परीक्षेची पुन्हा संधी दिली जाणार आहे का? विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज त्यांचं भरून घेणं येत्या पाच नोव्हेंबर पर्यंत या संदर्भात परिपत्रक काढले जाईल, अशी विश्वसनीय सूत्रांनी काय केलेली आहे, माहिती देण्यात आलेली आहे. ओके.
तर या संदर्भात काय करण्यात आलेलं आहे की विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेची जी काही बुधवारी बैठक घेण्यात आली होती, तर त्यांनी सत्र पूर्तता संपलेल्या विद्यार्थ्यांना दिलासा दे-, देणारा जो काही निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. यामध्ये N plus two plus one असा जो काही विद्यार्थ्यांचा पॅटर्न आहे, तर या पॅटर्ननुसार त्यांनी मॅनेजमेंट काउन्सिलनी याच्यामध्ये एकमतानं मंजुरी त्यांनी दिलेली आहे. पण याशिवाय जे विद्यार्थी दोन हजार पंधरा पासून वंचित राहिलेले आहे, ज्यांचे एक किंवा दोनच विषय बॅकलॉग होते आणि त्यामुळं त्यांचं सत्र पूर्तता पण संपलेली, पण त्यांना आता विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या माध्यमातून, विद्यापीठाचे जे कुलगुरू असतात त्यांना सर्वाधिकार युजीसीने दिलेले आहे, त्याच्यानुसार योग्य त्या पद्धतीचं परिपत्रक विद्यापीठ पाच नोव्हेंबर पर्यंत काढणार आहे. त्यानंतर हे महाविद्यालयातील परीक्षा अधिकारी आणि प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना आता परीक्षा अर्ज भरून घेता येणार आहे. पण ते कधी? परिपत्रक आल्यानंतर. आता तुम्ही म्हणताल की सर सतरा नोव्हेंबर किंवा बावीस नोव्हेंबर पासून तर विद्यापीठाची परीक्षा चालू होणार आहे, मग परीक्षा जर का चालू होणार आहे तर त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना मग आत्ताच फॉर्म भरले जातील का, मग त्यांना कशा पद्धतीने मुदतवाढ देण्यात येईल का नाही, तर या सर्व संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती विद्यार्थ्यांना सेपरेट परिपत्रकाद्वारे दिली जाईल. सत्र पूर्तता संपलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा स्वतंत्र पद्धतीने नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये घेण्यात येण्याचा विचार विद्यापीठाचा असणार आहे. त्या संदर्भात सविस्तर वेळापत्रक परीक्षा विभागाकडून काढले जाणार आहे. आपले परीक्षा सॉरी पुणे विद्यापीठाचे जे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य आहे माननीय सागर वैद्य सर यांनी एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. त्यांनी सांगितलंय की विद्यापीठाने वेळोवेळी विद्यार्थी हिताचे निर्णय घेतलेले आहे, त्याचा हजारो विद्यार्थ्यांना देखील लाभ घेण्यात आलेला आहे, पण शैक्षणिक गुणवत्ता अबाधित ठेवण्यासाठी अशी सवलत यापुढे देण्यात येऊ नये अशी मागणी देखील शैक्षणिक संघटनाकडून केली जात आहे. त्यामुळे ही शेवटची संधी आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्या असे आवाहन देखील त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. आणि हे सकारात्मक आव्हान आहे. दरवेळेस आपण डिपेंड राहू नका की विद्यापीठ किंवा काही विद्यार्थ्यांच्या संघटना, व्यवस्थापन परिषद हे सग किंवा मॅनेजमेंट काउन्सिल ज्यांना आपण म्हणूया, हे दरवेळेस विद्यार्थ्यांच्या हितासाठी विद्यापीठाकडे लढतील असं काही नाही. दरवेळेस गेल्या तीन चार पाच वर्षापासून हेच प्रकरण चाललेलं आहे, पण कधीतरी याला ब्रेक लागू शकतो. म्हणून आता हे सेमिस्टर किंवा पुढचं सेमिस्टर जी काही सवलत देण्यात येणार आहे तर विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्या, पण डिपेंड राहू नका की यापुढेही अशा सवलती भेटल्या जातील. आणखीन विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर डी बी पवार सर म्हणतात की विद्या परिषदेमध्ये मंजूर करण्यात आलेल्या ठरावावर व्यवस्थापन परिषदेची चर्चा करून शहाण्णव हजार विद्यार्थ्यांना दिलासा देण्याचा निर्णय घेण्यात आला. लवकरच याबद्दलचे परिपत्रक प्रसिद्ध केले जाईल. त्यानंतर प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना परीक्षा अर्ज भरून घेता येईल आणि परीक्षा देता येईल. विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेऊन अपूर्ण राहिलेली पदवी पूर्ण करावी असे आवाहन त्यांनी या ठिकाणी केलेले आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पीआरएन अनब्लॉक.
साठी तुम्हाला किमान पाच नोव्हेंबर पर्यंत वेट करावं लागणार आहे. त्याचं परिपत्रक विद्यार्थ्यांमार्फत दिलं जाईल. लवकरच त्या संदर्भात योग्य तो निर्णय काय केला जाईल, घेण्यात येणार आहे. तर non N E P to N E P किंवा बाकीचे जे काही पॅटर्नवाले विद्यार्थी आहे, तर अशा विद्यार्थ्यांसंदर्भात विद्यापीठ लवकरच एक परिपत्रक काढणार आहे. म्हणजे विद्यापीठाने एक सेपरेट परिपत्रक काढलेलं आहे. ते म्हणजे कोणतं, की जे ऑटोनॉमस कडून अफिलेटेड महाविद्यालयाला आले, जे विद्यार्थी non N E P to N E P ला राहिलेले आहे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात हे सेपरेट परिपत्रक एक येणार आहे. ते परिपत्रक आज आलं तर तुम्हाला नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पाठवलं जाईल. पण आता तरी पाच नोव्हेंबर पर्यंत काही महत्त्वाच्या परिपत्रकासाठी आपल्याला थांबून राहावं लागणार आहे. बाकीचे परिपत्रकाच्या संदर्भात आपल्या ग्रुपला माहिती भेटली जाईल. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा आणि टेलिग्राम चॅनलचे मेसेज अप टू डेट बघा. बाकीच्या परिपत्रकाशिवाय कोणत्याही गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. ओके, पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.